श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेत मंगळवार दिनांक 16/7/2024 रोजी आषाढी एकादशी दिंडी, वृक्षदिंडी व साक्षरता दिंडी माननीय मुख्याध्यापक श्रीमती गीता चिकमणी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरी करण्यात आली. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी वारकरी व संतांच्या वेशभूषांमध्ये टाळ आणि टाळ्यांच्या गजरामध्ये विठू माऊलींची गीते व नृत्य सादर करत आषाढी एकादशी दिंडी काढली. इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी जीवन जगण्यासाठी वृक्षांचं महत्त्व सांगत वृक्षदिंडीवर आधारित घोषणा गीते सादर केले. तसेच आषाढी एकादशीचं औचित्य साधून शाळेत वृक्षारोपण करण्यात आलं. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी साक्षरता अभियान अंतर्गत लोकांना साक्षरतेचं महत्त्व पटवून देत साक्षरतेवर आधारित घोषवाक्य देत साक्षरता दिंडी काढली. बैलगाडीत बसलेले संत हे या दिंडीचं प्रमुख आकर्षण असून फुगड्या, टाळनृत्य, वारकरी नृत्य इत्यादी कार्यक्रमांचे प्रमुख आकर्षण ठरलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ श्वेता शिंदे, सौ शिल्पा भैरप्पा तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलाय. घेतला वसा शिक्षणाचा, ध्यास आम्हा गुणवत्ता वाढीचा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.